नमस्कार, आईच्या फोडणीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या कुरकुरीत पापडांची रेसिपी जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आईने एक किलोच्या अचूक प्रमाणासह भरपूर टिप्स शेअर केल्या आहेत.
हे पहा, आपले पापड तळून तयार आहे. पहा किती छान कुरकुरीत झालेत. पहा तव्यावर भाजलेला पापड पण पहा किती छान दिसतोय. तुम्हाला पापड भाजून आवडतो का तळून आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी सांगितलेलं प्रमाण जर वापरून तुम्ही पापड केले तर अजिबात फसणार नाही. हे पापड तुम्ही नक्की करून पहा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. चला आपण सुरुवात करू. गार्लिक पापड करण्यासाठी मी एक किलो सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ कापड्याने ती डाळ मी चोळून घेतलेली आहे, त्यामुळे डाळीवरची पावडर निघून जाते. मग ती गिरणीतून बारीक दळून आणलेली आहे. हे पाशी छान बारीक दळून आणायचं पीठ. आता आपण ते चाळून घेऊ. पीठ चाळताना सुजी चाळणीत चाळायचे, कारण त्याच्यात एखादी डाळ असली तर ती निघून जाते. हे पहा, आपलं पीठ चाळून झालेलं आहे. तर आता आपण पिठीसाठी पीठ काढून ठेवू. तुम्ही जर पहिल्यांदा पापड करत असाल तर पीठ जरा जास्त का काढून ठेवा. मळताना पाण्याचा अंदाज येत नाही. समजा पीठ जर पातळ झालं तर आपल्याला ते पीठ टाकून मळता येतं. एक किलो पीठ मळण्यासाठी साडेतीनशे मिली पाणी लागतं. आपण ते पाणी व्यवस्थित उकळून थंड करून घ्यायचं. पाणी उकळल्यामुळे पाण्यातले क्षार निघून जातात आणि पाणी हलकं होतं, त्याच्यामुळे आपले पापड खायला खूप छान लागतात. एक किलो पापडासाठी मी तुम्हाला आता मसाले दाखवते. मी हे एक किलोचं प्रमाण तुम्हाला दाखवते. हे जर प्रमाण तुम्ही वापरून पापड केले तर तुमचे पापड अजिबात फसणार नाही. आपल्याला एक किलो पापडासाठी शंभर ग्रॅम मसाला लागतो. आपण रेडीमेड मसाला घेतला तर ती शंभर ग्रॅमची पुडी असते. आपण आता घरीच मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी पन्नास ग्रॅम पापड खार घेतला आहे, वीस ग्रॅम काळी मिरी घेतली, दहा ग्रॅम खडा हिंग घेतलेला आहे, वीस ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. हा मसाला आपण पूर्ण शंभर ग्रॅम घेतलेला आहे. आपण गार्लिक पापड करणार आहोत, त्यामुळे मी शंभर ग्रॅम लसूण घेतलेला आहे. लसणामध्ये पन्नास मिली पाणी टाकून मी पेस्ट करून घेतली. पेस्ट खूप बारीक करून घ्यायची. आपण आता मिरे आणि हिंग बारीक करून घेऊ. आता आपण पहिला हिंग ठेचून घेऊ.
आपण खडा हिंग घेतलाय. पापड मसाले करताना शक्यतो खड्या हिंगाचा वापर करायचा. खड्या हिंगामुळे वास खूप छान येतो. हे पापड हिंगाचा खडा कुटून झालेला आहे आणि वास पण पहा किती छान येतोय पहा. आपण आता ते काढून घेऊ आणि मिरे बारीक करून घेऊ. हे पहा किती बारीक छान झालंय पहा. आता आपण मिरे बारीक करून घेऊ. मिरे आपल्याला ओबडधोबडच बारीक करायची, जास्त बारीक नाही करायची. जास्त बारीक केली की पापड काळे येतात. आपण जर रेडीमेड मिरी पावडर वापरली तर ती खूप बारीक असते. बारीक असल्यामुळे आपले पापड क-, काळे होतात आणि ती बारीक करताना त्यातलं तेल काढलेलं असतं, त्यामुळं त्याचा स्वाद पण कमी असतो. आपण जेव्हा अख्खी मिरी वापरतो त्यामुळे पापडाला चव पण खूप छान येते. हे पापडाला जास्त बारीक पण करायचे नाही आणि जास्त मोठी पण ठेवायची नाही. मोठी ठेवली तर आपले पापड तुटतात. हे पहा, ह्या पद्धतीने मिरी बारीक करायची. आता आपण पीठ मळायला घेऊ. आता आपण मिरं, हिंग, मीठ हे सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे पहा पापड खार, मीठ, हिंग, आता हे टाकून आपण व्यवस्थित हाताने कालून घेऊ. हे पहा आपलं कालून झालेलं आहे. आता आपण त्याच्यात लस लसणाची पेस्ट टाकू आणि मळायला सुरुवात करू. आपण आता थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मळून घेऊ. पीठ मळताना तुम्ही जेवढं पीठ घट्ट मळाल तेवढे आपले पापड छान येतात आणि पिठी पण जास्त लागत नाही. हे पहा पीठ आपलं एवढं निब्बर झालेलं आहे, कारण माझं पाणी पण थोडं उरलेलं आहे, कारण आपलं लसणात थोडं पाणी होतं ना त्याच्यामुळं. आणि पीठ पण मी घट्ट मळलेलं आहे. पीठ घट्ट मळल्यामुळे पापड पण छान लाटता येतात आणि पिठी कमी लागते.
आता आपण जरा तेलाचा हात लावून पीठ व्यवस्थित मळून घेऊ. हे पहा, थोडं थोडं तेल टाकून आपण व्यवस्थित मळून घेऊ. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण आता जरा तेलाचा हात लावून प्लास्टिकच्या पिशवीत दडपून ठेवू. आपल्याला पीठ कमीत कमी चार तास तरी ठेवायचे आहे. तुम्ही रात्रीच पीठ मळून ठेवलं तरी चालेल. पिशवीत ठेवण्यामुळे आपलं पीठ मऊ राहतं आणि कडक होत नाही. आपले चार तास झालेले आहेत. आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे. आपण आता ते ठेचायला घेऊ. पाट्याचं काळं लागू नये म्हणून मी पिशवीत ठेवून ठेचते. हे पहा, व्यवस्थित असं ठेचून घ्यायचं. तुम्ही जेवढं ठेचाल तेवढं पीठ मऊ होतं. हे पहा, आपला गोळा खूप छान ठेचून झालेला आहे. हे पाव पीठ हे आपलं किती मऊ झालं आहे पहा. आता तसंच त्याचप्रमाणे मी दुसरा गोळा पण ठेचून घेते. दोन्ही ठेचून झाले की मग लाट्या तयार करून घेऊ. आता त्याचप्रमाणे दुसरा मी गोळा ठेचून घेते. हे आपले पीठ ठेचून झालेले आहे. आता आपण गोळे करून घेऊ. दाबून दाबून असा रोल छान करून घ्यायचा. थोडा तेलाचा हात घेऊन आपण व्यवस्थित करून घेऊ. अशी वळकुटी करून घेतली की आपले गोळे पण एकसारखे येतात. आपली आता वळकुटी करून झालेली आहे. आपण आता एकसारख्या लाटे तयार करून घेऊ. लई छोट्या करायच्या नाही, लई मोठ्या करायच्या नाही. मी जे पापडाची साईज केली त्याप्रमाणे तुम्ही पापड केले तर शंभर पापड आरामात होतात. तुम्हाला जसे पापड लहान मोठे हवेत तर त्याचप्रमाणे तुम्ही लाट्या कट करा.
आता अशाच प्रकारे मी सगळ्या लाट्या करून घेते. आपल्या सगळ्या लाट्या तयार करून झालेल्या आहेत. आता मी ह्याला जरा तेलाचा हात लावून पापड करायला सुरुवात करते. तेल लावल्यामुळे आपल्या लाट्या एकमेकांना चिकटत नाहीत. लाट्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवायच्या. प्लास्टिकच्या पिशवीत भरल्यामुळे आपल्या लाट्या कडक होत नाहीत. आता आपण पापड लाटायला सुरुवात करू. पापड लाटताना आधी लाटीत आपल्या लाटीला तेल असतं, आधी तेलातच लाटून घ्यायची, नंतर पिठी लावायची. मग आपला पापड पटपट पुढे सरकतो. आधी पिठी लावायची नाही, हे पचा मोठं होऊ द्यायचा, नंतर पिठी लावायची. आणि व्यवस्थित कडेकडे लाटायचं, नाही तर काय होतं, कडेने जाड राहतो आणि मध्ये पातळ होतो. सगळीकडून एकसारखं लाटायचा, म्हणजे आपला पापड एकसारखा होतो, गोल होतो. हे पाच व्यवस्थित लाटून घ्यायचं. आपल्या तेलामुळे पापड पण पटापटा पुढं सरकतो आणि पिठी पण जास्त लागत नाही. गरज लागली तरच थोडीशी पिठी लावून लाटून घ्यायची. पिठी जास्त लावली की पापड लाल होतात आणि तुटायची पण शक्यता असते. पिठीने कडक होतात, त्याच्यामुळे पापड तुटतो. अशी कडेकडेने व्यवस्थित लाटून घ्यायचं, म्हणजे आपली कड जास्त जाड राहत नाही, एकसारखी होतो पापड. आपला पापड सगळीकडे एकसारखा झाला की नाही पहा. हे पा पापड किती पातळ झाले पहा, पारदर्शक झालेला आहे. माझा हात पण दिसतोय त्याच्यातून. आपण अशाच प्रकारे आता सगळे पापड लाटून घेऊ. लाटून झाले की अशीच हवेवर सुकाय टाकायचे. पापड असे वाकडे व्हायला लागले की पलटी करून असे एका एक ठेवायचे, म्हणजे पापड आपले वाकडे होत नाही.
आपल्या चॅनलवर पालक पापड, उपवास कुरडई आणि मसाले असे अनेक व्हिडिओ आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल.
सगळे पापड करून झाले की पाच दहा मिनटं उन्हात व्यवस्थित वाळवायचे, म्हणजे आपले पापड वर्षभर खराब होत नाही, वर्षभर टिकतात. आपले पापड तयार आहेत. मी पाच मिनटं ऊन पण देऊन घेतलेलं आहे आणि पाच छान पापड झालेले आहेत आपले पापड. आता आपण डब्यात भरून ठेवले तरी चालतील.
हे पापड वर्षभर आरामात टिकतात. मसाला पापडसाठी मी मोठा पापड पण केलेला आहे. ह्याच पिठात हा पापड छान होतो आणि तुटत पण नाही. चला आता तुम्हाला मी पापड तळून दाखवते. आपण आता तव्याला तेल लावून घेऊ. आता आपण मोठा पापड भाजू. हे पण मी तव्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. अशाच प्रकारे नॅपकिनने पापड फिरून फिरून व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्यामुळे आपला पापड छान भाजला पण जातो आणि जळत पण नाही. हे गार्लिक पापड तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडतील. धन्यवाद.